Shri Swami Samarth, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि जर तुम्हाला स्वामींविषयी कोणत्या प्रकारची माहिती ऐकायला आवडेल, पाहायला आवडेल किंवा कोणत्या प्रकारच्या सेवा ऐकायला पाहायला मिळतील ते मला कमेंट करून सांगायचं आहे. आजचा अनुभव खूप म्हणजे खूप सुंदर असा अनुभव आहे. त्या ताई चोरून स्वामी सेवा करतात तरीही स्वामी त्यांना पावतात. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे. तर चला मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. तर त्या ताई साताऱ्याच्या आहेत. त्या सांगतात की माझा पहिला अनुभव म्हणजे 7 वर्ष झाली मी या स्वामी सेवेत आहे. तर माझे स्वामींवर खूप श्रद्धा आहे. मला असे अनेक अनुभव आले. त्यातले 2 महत्त्वाचे म्हणजे त्यातला पहिला महत्त्वाचा म्हणजे माझा मुलगा 12वीत शिकत आहे. त्याला फिल्मचे वेड असल्यामुळे त्याने 2 शॉर्ट फिल्म बनवल्या. त्यात त्याला यश एवढे म्हणावे तसे आले नाही. त्यावेळेस तो मला म्हणाला, तू एवढी स्वामी भक्त आहेस, स्वामीची सेवा करतेस, तुझ्या मुलाचे एकसुद्धा काम कसे होत नाही? तुझी सेवा महाराजांपर्यंत पोहोचतच नाही का, म्हणजे स्वामींपर्यंत? आणि हे ऐकून माझ्या मनातसुद्धा हा विचार येऊ लागला, मी एवढी स्वामींची सेवा करते, ती खरंच स्वामींपर्यंत पोहोचतच नसेल का? मग दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून देवपूजा केली. तेव्हा मला स्वामींनी प्रत्यक्षात अनुभव दिला. माझ्या देवासमोरच्या पंतीत दिव्यात फुलवात तयार झाली आणि ती मी तुम्हाला ताई शेअर करत आहे. हे तयार झाल्यावरती माझ्या मनात विचार आला की फुलवात तयार होणे म्हणजे काय होणे. मला फुलवात तयार होणे याबद्दल फारसं काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर मी यूट्यूबवर सर्च केले की फुलवात तयार होणे म्हणजे नेमके काय असते. त्यावेळेस मला संकेत मिळाला की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचणे म्हणजेच फुलवात किंवा दिव्यात आपल्या फुल येतं, म्हणजेच आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते असा त्याचा अर्थ होतो. तर हे ऐकून मनाला खूप आनंद झाला की जी माझ्या मनात शंका आली होती ती स्वामींनी दूर केली आणि स्वामी माझ्या पाठीशी आहेत याची मला जाणीव झाली. हा आलेला मला खूप छान असा अनुभव आहे, कारण मी 7 वर्ष स्वामी सेवेत होते तरी मला आजपर्यंत छोटा मोठा कसलाच अनुभव मिळाला नव्हता. कारण मी प्रत्येक वेळेस स्वामींना एकच म्हणायचे की स्वामी, मी खूप दिवसापासून swamiseva करते, पण मला तुम्ही आजपर्यंत कुठलाच अनुभव दाखवला नाही, कुठलीच प्रचिती दाखवली नाही. आणि माझ्या मुलाने अगदी मला तसंच बोलून दाखवलं की आई, तू खूप दिवसापासून swamiseva करते, मग तरीही स्वामी तुझी इच्छा किंवा माझ्या बाबतीतली इच्छा किंवा म्हणावं तसं यश का देत नाहीत? मग त्या ताईंच्या मनातही त्यांचा म्हणजे स्वामींवरचा विश्वास थोडासा डगमगला आणि त्यांच्याही मनात असे विचार येऊ लागले की खरंच माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही का? मी तर 7 वर्ष झाले स्वामींची सेवा करते. मग त्यांना प्रत्यक्षात स्वामींनी अनुभव दिला. बघा, तुम्हीच बघू शकता या व्हिडिओमध्ये की सॉरी, मी तुम्हाला ही इमेज पाठवली आहे. त्या ताईंनी मला हा फोटो शेअर केलेला आहे की साक्षात त्यांच्या दिव्यामध्ये आकृती तयार झालेली आहे आणि ह्या दिव्याच्या म्हणजे दिव्यात जे काही आकृती बनते त्या आकृतीद्वारे त्या ताईंना स्वामींनी संकेत दिलेला आहे की तू जी काही सेवा करते आहेस ती माझ्यापर्यंत पोहोचते आहे. असं वाटून देऊ नकोस की तू एवढ्या दिवस सेवा करते पण ती माझ्यापर्यंत पोहोचत नाही, असं नाही. खूप म्हणजे खूप छान अशा पद्धतीचा स्वामींनी त्या ताईंना संकेत दिला आणि ताईंच्या मनाला म्हणजे जे काही मनात आजपर्यंत त्यांच्या मनात शंका होती ती स्वामींनी दूर केली. आणि आणखीन त्या ताईंचा स्वामींवर इतका घट्ट म्हणजे विश्वास बसला की स्वामीं जेव्हा आपल्याला काहीतरी संकेत देत असतात, काहीतरी प्रचिती देत असतात, तेव्हा आपल्या स्वामींवरचा जो काही विश्वास असतो तो आणखीन डबल वाढतो. कारण कसं असतं, आपण जेवढी जास्त सेवा करतो तेवढा आपल्याला स्वामी, तेवढी जास्त स्वामी आपली परीक्षा बघत असतात. का आपला भक्त किती म्हणजे कुठपर्यंत आपला म्हणजे संयम राखतो, धीर धरतो हे स्वामी पाहत असतात. त्याच्यामुळं आपण फक्त सेवा करत राहायची. एक ना एक दिवस स्वामी आपल्याला नक्की आणि नक्की काहीतरी मार्ग दाखवतात, नक्की काहीतरी प्रचिती देतात म्हणजे देतातच. तर हा अनुभव खूप म्हणजे खूप सत्य अनुभव आहे हा. कारण त्या ताई म्हणतात की मी ही सेवा चोरून चोरून करते, माझ्या सासू सासऱ्यांना swamiseva केलेली आवडत नाही. मी मंदिरात किंवा केंद्रात जर कुठे गेले तर तेही माझ्या सासूबाईंना किंवा माझ्या सासऱ्यांना आवडत नाही. मी ही सेवा चोरून करून स्वामींपर्यंत पोहोचते यातच मला खूप आनंद वाटतो आणि ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते याचा मला खूप म्हणजे खूप समाधान आहे, आनंद आहे. कारण आजकाल घरात जरी swamiseva करायला सगळ्यांची परवानगी असली तरीही स्वामींना ती मान्य नसते किंवा स्वामींपर्यंत ती पोहोचतही नाही. पण माझ्या बाबतीत असं काही वेगळंच आहे जे घरात मान्य कोणालाच मान्य नाही किंवा मी मंदिरातही जाऊ शकत नाही. इतके बंधनं असताना देखील स्वामी माझी सेवा स्वीकारत आहेत आणि ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहेत. याच्यापेक्षा आणखीन माझ्या आयुष्यामध्ये काय चांगलं व्हावं किंवा काय चांगलं व्हायला पाहिजे. स्वामींची सेवा करायला मला मिळते यातच माझं खूप म्हणजे खूप मोठं भाग्य आहे.
तर स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये नक्कीच काहीतरी संकेत देत असतात. फक्त ते संकेत ओळखण्याची ताकद किंवा ओळखण्याची जी काही बुद्धी म्हणतात ती आपल्याकडे पाहिजे. स्वामी आपल्याला दिव्याच्या जे काही आपला दिवा असतो त्या दिव्याच्या आकृतीमधून संकेत देतात, अगरबत्तीच्या धुरामधून संकेत देतात, फोटोतून विभूती पडते त्याच्यामधून संकेत देतात, आपल्या फोटोवरती जे फूल असतं त्या फूल खाली पडून संकेत देतात. काही ना काहीतरी संकेत देत राहतात. ते फक्त आणि फक्त आपण ओळखण्याची ताकद ठेवायची आणि आपण स्वामींची सेवा नेहमी करत राहायची. स्वामींवर कधीच शंका घ्यायची नाही आणि मनात संकोच धरून किंवा शंका ठेवून स्वामींची कधीच सेवा करायची नाही. कारण मनामध्ये जर तुमच्या शंका असतील तर ती सेवा कधीच स्वामीपर्यंत पोहोचत नाही. भलेही तुम्ही एक माळ जपा किंवा फक्त तुम्ही 5च मिनटं बसा, माळही जपू नका, फक्त 5 मिनटं तुम्ही स्वामींसमोर बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. बघा, तीही सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. फक्त तुमचं मन निर्मळ पाहिजे आणि भक्ती निस्वार्थी पाहिजे. मग तुम्ही भलेही कुठेही नियम न पाळता पण स्वामींचं नामस्मरण तुम्ही केलं तरीही ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि संकटाच्या वेळी स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचतात म्हणजे पोहोचतात. तर बघा, ह्या ताईंचा एकदम छोटासा असा अनुभव होता, तो मला तुमच्यापर्यंत शेअर करावासा वाटला. कारण अनुभव हा छोटा असो किंवा मोठा असो, पण अनुभव येण्यासाठी सुद्धा मनातून श्रद्धा लागते, विश्वास लागतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे पण जर असे काही अनुभव असतील किंवा जर काही तुम्हाला सत्य म्हणजे तुमच्या पण दिव्यामध्ये जर काही आकृत्या वगैरे किंवा फूल वगैरे बनत असेल किंवा चपातीवरती तुम्हाला स्वामींचं दर्शन मिळालेलं असेल, पाऊलखुणा उमटलेल्या असतील किंवा अगरबत्तीमध्ये जर तुम्हाला काही आकार वेगवेगळे पाहायला मिळाले असतील, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये जर तुम्हाला स्वामींचं दर्शन झालं असेल किंवा अनुभव आला असेल तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलवरही सांगू शकता. तर ह्या साताऱ्यांच्या ताईंचा तुम्हाला अनुभव कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.